प्रिय एकनाथ दादा, महाराष्ट्रात आजवर अनेक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री होऊन गेले, पण तुमच्या रूपानं महाराष्ट्राला फक्त एक सक्षम नेतृत्वच नाही, तर राज्यातील माझ्यासारख्या तमाम बहिणींना हक्काचा, मायेचा लाडका भाऊ लाभलाय. होय, लाडका भाऊ. मागील अडीच वर्षात स्त्री शक्तीला बळ देणाऱ्या विविध कल्याणकारी योजना तुम्ही सुरू केल्या आणि आमचं जीवन आनंदानं, सुखानं बहरू लागलंय. दर महिन्याला दीड हजार रुपये देऊन तुम्ही भावाचे बहिणींप्रती असलेलं कर्तव्य तर पार पाडत आहात, पण या हक्काच्या पैशांमुळे आम्ही आत्मनिर्भर झालोय. आमच्या संसारासाठी, मुलाबाळांसाठी आम्हाला हक्कानं खर्च करता येतोय, बाजारहाट करता येतोय. इतकंच काय, तर बाजारहाट करण्यासाठी असो, माहेरी जाण्यासाठी असो, तुम्ही आम्हाला एस टी प्रवासात पन्नास टक्के सूट दिली. त्यामुळे आम्ही अर्ध्या तिकिटात आरामदायी प्रवासही करू शकतोय. ज्या महिला स्वतःच्या पायावर, स्वकर्तृत्वावर उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप सारख्या योजनेच्या माध्यमातून प्रोत्साहन देत सक्षम करताय, तर लेक लाडकी योजना राबवून राज्यातील लेकींचा सन्मान करताय. एवढ्यावरच न थांबता तुम्ही माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियान राबवून आमच्या आरोग्याची काळजी देखील घेताय. जे जे एक भाऊ आपल्या बहिणींसाठी करतो ते ते तुम्ही आमच्यासाठी करत आहात आणि हे भावाचे बहिणींवरच्या गडद प्रेमाची साक्ष देत आहे. त्यामुळेच आम्ही बहिणींनीही निवडणुकीत भावावरचं असलेलं प्रेम दाखवून देत आमचं कर्तव्य निभावलं. आज तुमच्या वाढदिवसानिमित्त मी तमाम लाडक्या बहिणींकडून तुम्हाला निरोगी, सुखी, समाधानाचं दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा देते. तसंच तुमची महाराष्ट्राच्या प्रगतीची वाटचाल यशस्वी हो अशी मनोकामना करते. भावा बहिणींच्या नात्याचा हा अतूट धागा यापुढेही असाच जपत ठेवणार असं दृढ वचनही देते. तुमचीच लाडकी बहीण.